नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA T V NEWS. SATYA WARTA T V NEWS में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख व माजी आमदार रूपेशदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी तालुक्यातील महिला साडे व अन्न किट वाटपचा कार्यक्रम महादेव घटाळ साहेबांनी आयोजित केला. भिनार जकात नाका येथे काशीमीरा ढाब्यात भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख व माजी आमदार श्री रुपेशदादा म्हात्रे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी तालुक्यातील शंभर महिलांना साड्या व दोनशे पन्नास महिलांना अन्नधान्य किटचा वाटप शिवसेना आदिवासी कच्छ ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष श्री महादेव अंबो घटाळ यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी शहर जिल्हा प्रमुख श्री मनोज गगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख व माजी सभापती श्री प्रकाश भोईर, महिला उपजिल्हा संघटिका कविताताई भगत, तालुका संघटिका फसीताई पाटील, उपतालुका प्रमुख श्री अनंत शेलार, शिवसेना युवा तालुका अधिकारी श्री पंकज घरत, महिला युती जिल्हा प्रमुख अक्षराताई लाड, तालुका सचिव श्री राजेंद्र कबाडी, भावना ढमणे, उपतालुका प्रमुख परवीन खान, सोनल पाटील, आरती दीपक ठाकरे, सविता प्रकाश रखाडे, सौ अविता दिनेश म्हात्रे, श्री रोहिदास शेलार, श्री प्रदीप भोईर, श्री विजय भोईर, कांबे जिल्हा परिषद गट सचिव श्री राजेंद्र पाटील, भिनार ग्रामपंचायत सरपंच श्री भरत घटाल, माजी सरपंच श्री बळीराम केशव, श्री मधुकर पराळे, श्री सुरेश जाधव, श्री दिनेश कतवारे, श्री रवींद्र डाके, विशेष कार्यकारी अधिकारी सूरज मानकर, श्री अनंता माली, श्री सुभाष घटाल, श्री योगेश गुळवी, श्री एकनाथ घटाल व इतर पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या हस्ते उपस्थित महिलांना साड्या व अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले व उपस्थित मान्यवरांनी रुपेशदादा म्हात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना काय सांगितले.
प्रमुख आणि व्यासपीठावर असलेले सर्व पदाधिकारी आणि बंधूंनो आणि समोर असलेल्या माझ्या सर्व बहिणी आणि भावांनो, खरं तर या ठिकाणी या रुपेश म्हात्रे साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आणि आपण या ठिकाणी नऊ वाजल्यापासून आल्यात आणि गेले नऊ ते आता एक वाजून गेला आणि आपण एवढ्या मोठ्या टाइम वेळ देऊन या ठिकाणी अगदी व्यवस्थित बसल्यात, त्याच्याबद्दल मी सगळ्या आपल्यांचा आभारी आहे. कारण प्रत्येक वेळेस आपण वेळ देता आणि या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा म्हणजे घाई गडबड न करता आणि आपण सकाळी उठून येता आणि एवढा चार चार तास या ठिकाणी देता, खरं तर आम्हाला या ठिकाणी आपला आदरच केला पाहिजे आणि चांगल्या प्रकारचे सहकार्य आपण करता, त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे आणि धन्यवाद. खरं तर साहेब या ठिकाणी अ, पक्षप्रवेश केल्यानंतर गगे साहेब आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी या शिवसेनेमध्ये गेले सात आठ महिने झाले, त्या सात आठ महिन्यामध्ये प्रवेश करण्या केल्यानंतरचा हा मला वाटतं माझा अकरावा का बारावा कार्यक्रम आहे. आणि पक्ष संघटना कशी वाढेल, मला वाटतं की मी आदरणीय आपले ज्यांचं वाढदिवस आज आहे त्यांचं कौतुक जेवढं केलं तेवढं कमी आहे, कारण मी जवळून पाहिलेलं आहे. अगदी गोर गरिबांना आणि अनेक ठिकाणी वेल देणारा हा आमच्या रुपेश दादा म्हात्रे आहे. कुठेही कुठल्याही प्रकारचा काही त्यांच्या मनामध्ये शंका नाही, परंतु ज्या ठिकाणी पक्ष संघटना वाढवायची असेल पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये धावून जाणारे अगदी आमचे रुपेश दादा आहेत. त्याच्यामुळे त्यांचे कौतुक किती केले तरी कमी पडतील अशा प्रकारचं काम या रुपेश दादांचं आहे. म्हणून आपण या ठिकाणी आपण त्यांचं उपस्थित नाही, दादांचा रुपेश म्हात्रे साहेब खरं म्हणजे दर्शनाला कुठेतरी आहेत आणि ट्रॅफिकची समस्या आपली नेहमी असल्यामुळे वेळेवर पोचू शकले नाही. मी फोन करून विचारलं, साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, सॉरी की मी बाहेर असल्यामुळे येऊ शकत नाही, परंतु जरी साहेब इथे नसले तरी त्यांचा वाढदिवस हा आपण साजरा करणं आपलं काम आहे. म्हणून या ठिकाणी मी पक्ष संघटनेचा वाढवण्याचं काम आपण मला काय बोलण्याची म्हणजे मी बोललंच पाहिजे असं नाही, जेही काम असेल आमच्या शिवसेना पक्ष संघटना वाढली पाहिजे, शिवसेना पक्ष वाढला पाहिजे हे मनात ध्येय धरून आणि पक्ष संघटना वाढवण्याचं काम आपल्यासारख्या सर्व उपस्थित असलेल्या सर्व बहिणी आणि भावांनी त्यांना बरोबर घेऊन हा संघटना वाढवण्याचं काम करतो. ज्या जे जे काही या ठिकाणी व्यासपीठावर असलेले पूर्ण पदाधिकारी यांना तो यांना सुद्धा तेवढं धन्यवाद दिला तेवढं कमी आहे, कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये आवर्जून या कार्यक्रमामध्ये गोरगरिबांच्या कार्यक्रमाला साथ देणारी व्यासपीठावर असलेली मंडळी यांचं जेवढं पण यांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. आणि खरोखरच या ठिकाणी येऊन आमच्या रुपेश दादांच्या वाढदिवसाला आणि या छोट्याशा वाटप कार्यक्रमाला आल्याबद्दल आपल्या सगळ्या व्यासपीठांचा मी आभारी आहे आणि उपस्थित असलेल्यांचा आभारी आहे. त्याच्यामुळे मी एवढा एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महादेवजी घाटाळ साहेब यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये अन्नधान्य वाटप, साडी वाटप हे असे समाज उपयोगी कार्यक्रम त्यांचे गेले सात ते आठ महिन्यापासून चालू आहेत. आम्ही जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांची नजरच ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जे समाज उपयोगी कार्य करत करत आहेत त्यांच्यावर असते. त्याचप्रमाणे उद्धवजी ठाकरे साहेब जे पक्षप्रमुख आहेत त्यांच्या प्रमुख नेत्यांची सुद्धा नजर येणाऱ्या विधानसभेसाठी की या भिवंडी ग्रामीणमधनं कुठला पदाधिकारी किंवा कुठला उमेदवार या संघटनेला बळ देऊ शकतो, लोकांची सेवा करू शकतो. कारण भिवंडी ग्रामीण हा आदिवासी पट्टा आहे. वाडा, शहापूर, पालघर हा आदिवासी पट्टा आहे आणि आदिवासींची सेवा करण्याचा मनोदय महादेव घाटाळ साहेबांनी उचललेला आहे आणि त्यांचं कार्यसुद्धा चांगलं आहे. आमच्या संघटनेमध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगाने महादेवजी घाटाळ हे कार्य करत असतात. एक अभिमानाची गोष्ट आहे की भिवंडी ग्रामीणमध्ये ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी गेल्या दोन वर्षापूर्वी गद्दारी करून इतर पक्षात ते संधी साधूपणे आर्थिक मोबदला घेण्यासाठी त्या ठिकाणी निघून गेले. त्यांचा या ठिकाणी आपण निषेध करतो. गेले दोन वर्ष संघर्ष करून ही संघटना या भिवंडी शहर आणि ग्रामीण भागातील आणि भिवंडी लोकसभेतील जे संपर्क प्रमुख आहेत, माजी आमदार आहेत, त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे हा शिवसेनेचा बालेकिल्ला गेल्या या येणाऱ्या आलेल्या लोकसभेमध्ये आपण टिकवून ठेवला. संपूर्ण कोकणामध्ये या भिवंडी लोकसभेची सीट आपण जिंकून दाखवली. याचं सर्व श्रेय आपण जे उपस्थित आहात त्या सर्व महिलांना आणि पुरुषांना आहे, मतदारांना आहे. यानंतर सुद्धा येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेमध्ये तुमचं महत्त्वाचं कार्य आहे की आपल्यासाठी जो धावून येणारा पक्ष आहे, आपल्यासाठी जो धावून येणारा कार्यकर्ता आहे, नेता आहे, जे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे असो, युवा सेनेचे असो किंवा महिला आघाडीचे असो, आज या ठिकाणी तुम्ही महिला आहात परंतु या मंचावर सुद्धा महिलांची उपस्थिती जास्त आहे. म्हणजे महिला काहीतरी करू शकतात याचं प्रत्यंतर या महिला आघाडीमध्ये आहे. युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि आपला पक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा आहे, त्यांची निशाणी मशाली आहे. आणि येणारी जी निवडणूक असेल त्या निवडणुकीमध्ये आपल्या भागातील नागरिकांना, मतदारांना, महिलांना, पुरुषांना, गरजवंतांना मदत कोण करतो याची शहानिशा करा आणि आपल्यासाठी जो सहकार्य करतो, आपल्यासाठी मेहनत करतो, आपल्यासाठी एक चांगलं जीवन जगण्यासाठी आपल्याला सहकार्य करण्यासाठी स्वतःच्या स्वतःकडनं या भागातील लोकांना हे साहित्य वाटप करतो, त्या महत्त्वाच्या माणसाकडे आपण लक्ष द्यायचं आहे आणि अशाच समाजसेवा करणाऱ्या उमेदवारांना निवडून देण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सन्माननीय रुपेश दादांचा वाढदिवस आहे. रुपेश दादांच्या वाढदिवसानिमित्ताने घाटाळ साहेबांनी जो वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे आशीर्वाद रुपेश दादांच्या पाठीमागे उभे राहो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, या हा या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे. खरं तर घाटाळ साहेबांच्या माध्यमातून असे बरेचसे कार्यक्रम नेहमीच होत असतात. मागच्या आठवड्यात उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घाटाळ साहेबांनी वाडा येथे कार्यक्रम आयोजित केला होता. खऱ्या अर्थाने घाटाळ साहेब जो कार्यक्रम आयोजित करतात त्या कार्यक्रमाला एक प्रकारचा एक दर्जा असतो. म्हणजे आपण बघितलं असाल, लोकसभेच्या निवडणुका आधी महाराष्ट्र सरकारकडून सुद्धा काही साड्या वाटप करण्यात आल्या, पण त्याची जर क्वालिटी बघितली तुम्ही आणि घाटाळ साहेबांची जर जर वाटप केला त्याची क्वालिटी बघितली तर महाराष्ट्र सरकारने वाटप केलेल्या साड्या ह्या साहेब टेबल पुसायच्या कामाच्या पण नाही. पण आपल्याला खरं तर कौतुक करावं तेवढं कमीच आहे की आपण अशा प्र-, विविध प्रकारचे समाज उपयोगी कार्यक्रम लावत असता.
आज संपर्क प्रमुख रुपेश दादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेला आहे. तरी मी आपले आदिवासी पक्ष महाराष्ट्राचे अध्यक्ष आपले घाटाळ साहेब हा यांचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे जिथे बघावं तिथे चालू असते. आता पण वाड्याला खूप मोठ्या मोठ्या संख्येने हा कार्यक्रम त्यांनी उपस्थित केला. अनुदान हजार पाचशे महिलांना त्यांनी साड्या वाटप केल्या, नऊवारीवाल्यांना नऊवारी वाटप केल्या. अशा प्रकारे त्यांनी गरीब गरजू महिलांसाठी, सामान्य महिला आपल्या या महिलांसाठी खूप म्हणजे आतापर्यंत त्यांनी प्रवेश केले हा शिवसेनेमध्ये. माझ्या माध्यमातून तरी मी बघतो तर त्या दिवसापासून ते कामाला लागलेले आहेत, तर चांगल्या प्रकारे त्यांचं काम चालू आहे. तर त्यांचं अभिनंदन मी आज शब्द स्वरूपात करतो ना, त्यांचं कौतुक करू तितका कमी आहे. का तर त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित असता. त्या दिवशी वाड्याला सुद्धा मी गेलो. आज तीन साडेतीन बोलून तर नाही दाखवू शकत, तरी पण मी सांगते म्हणजे आज तीन साडेतीन लाखाच्या साड्या साहेबाई एवढ्या भारी भारी साड्या महिलांना तिथं वाटप केल्या का तर प्रत्यक्ष मी साहेबांच्या बरोबर साड्या घ्यायला होतो. एवढ्या इतक्या साड्या आतापर्यंत एवढा कार्यक्रम आम्ही स्वतःही पण राबवलो, पण कुठल्याही कार्यकर्त्यांनी गरीब गरजू आपल्या आदिवासी महिला होत्या, आपल्या हिंदू धर्माच्या महिला होत्या, पण महिला त्या साड्या घेत त्या महिला खरोखर अगदी एक खुश, एकदम खुश झाल्या होत्या आणि साहेबांना खरोखरच त्यावेळी एक चांगल्या प्रकारे एक त्यांना आशीर्वाद देत होत्या. अशा प्रकारे साहेबांचं कार्य चालू आहे. म्हणून मी साहेबांना साहेबांचं अभिनंदन करून त्यांना मी धन्यवाद देतो का साहेब तुमच्या कार्याला सलाम.
SATYA WARTA TV NEWS को सबसे पहले देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।